नमस्कार, मी informationl queen तुमचं परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कॉफीचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया. चेहऱ्यापासून ते वजनापर्यंत आहेत कॉफीचे फायदे. काही वर्षापर्यंत कॉफी म्हणजे एक हाय क्लास ड्रिंक असं म्हटलं जायचं, पण आता याची वाढती लोकप्रियता लक्षात घेऊन तुम्हाला घराघरामध्ये कॉफी पोहोचलेली दिसून येते. पण कॉफी पिण्याचे नक्की काय फायदे आहेत आणि याचा तुम्हाला कुठे कुठे उपयोग करता येतो याची तुम्हाला कल्पना आहे का? कॉफीने तुमच्या शरीराला आणि तुमच्या आरोग्यासाठी बरेच फायदे आहेत. या व्हिडिओमधून आपण कॉफीचे फायदे आणि त्याचबरोबर त्याचा कसा उपयोग करून घेता येऊ शकतो आणि त्याचे आपल्यासाठी नक्की नुकसान काय आहे हे जाणून घेणार आहोत. कॉफीचे पोषण तत्व. बऱ्याचदा रिसर्चमधून हे समोर आले आहे की कॉफी पिण्याचे बरेच फायदे आहेत. कॉफी पिल्याने अनेक रोगांपासून आपल्याला दूर राहता येते, पण असे असले तरीही कॉफी तुम्ही अतिशय मर्यादित प्यायला हवी, परंतु याचे अतिरिक्त सेवन करणे योग्य नाही. कॉफी मुळात आफ्रिकेतील इथिओपिया आणि सुडान येथे निर्माण केली जाते, पण आता मादागास्कर आणि मॉरिशस सारख्या देशातही याचे उत्पादन होते. तर भारतातील केरळ, कर्नाटक यांसारख्या ठिकाणी देखील तुम्हाला कॉफीचे उत्पादन झालेले पाहायला मिळते. कॉफी जितकी स्वादिष्ट असते त्याचे फायदेही तितकेच असतात. आपल्याला आलेला थकवा आणि आळस काढून टाकण्यासाठी याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग होतो, कारण यामधील अँटीऑक्सिडंट यासाठी महत्त्वाचे पोषण असतात. वजन कमी करण्यासाठी कॉफी फायदेशीर ठरते. कॉफी हे अगदी वेगळंच मिश्रण आहे. सकाळच्या वेळी कॉफी एक परफेक्ट एनर्जी ड्रिंक आहे. तर या व्यतिरिक्त तुमचं सौंदर्य वाढवण्यासाठी हे नैसर्गिक साहित्य आहे. कॉफीचा एक कप तुम्ही दररोज पिलात तर तुम्हाला मधुमेहापासून दूर ठेवण्यासाठी याची मदत होते. तसेच तुमचे मेटाबॉलिझम चांगले राहण्यासाठी कॉफीची मदत होते. नियमित स्वरूपात कॉफीचं सेवन केल्यास डोके, लिव्हर आणि डागविरहित त्वचा तुम्हाला मिळते. शिवाय तुमच्या रोजच्या जीवनशैलीत काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. जाणून घेऊया कॉफीचे नक्की काय काय फायदे आहेत. कॉफी तुमच्या त्वचा आणि केसांसाठी एका जादूपेक्षा नक्कीच कमी नाही. ब्लॅक कॉफी तर आपल्याला माहीतच आहे, पण बाजारात आता ग्रीन कॉफी उपलब्ध आहे. त्वचा आणि केस या दोन्ही गोष्टींना कॉफी योग्य पोषण देते. कॉफीचे फायदे अनेक आहेत. तुम्हाला नेहमी सुंदर आणि निरोगी दिसायचे असेल तर कॉफी तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण करेल. कशा प्रकारे ते आपण जाणून घेऊया. कोणालाही आपल्या त्वचेवर सुरकुत्या आलेले नक्कीच आवडत नाहीत. कॉफीमध्ये दोन महत्त्वाचे घटक असतात जे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी मदत करतात. कॅफेन आणि अँटीऑक्सिडंट्स हे महत्त्वाचे घटक तुम्हाला चेहऱ्यावरील तजेलदारपणा टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. तसेच हे दोन्ही पोषक तत्वे तुमचे आरोग्य अँटी एजिंगसाठी फायदेशीर ठरतात. सूर्यकिरणांचा डायरेक्ट प्रभाव हा आपली त्वचा आणि मुळात चेहरा खराब करतो, पण कॉफीमधील अँटीऑक्सिडंट्स याच्याशी लढा देण्यास अधिक प्रभावी असतात. एका रिसर्चमधून हे सिद्ध झाले आहे की सूर्याच्या किरणांपासून बचाव करण्यासाठी याची मदत होते. तसेच कॉफी पिल्याने देखील तुम्हाला चेहऱ्यावरील डाग काढून टाकण्यास मदत होते. तुमचे केस जर कोरडे आणि खराब असतील तर कॉफी तुमच्या केसांमध्ये प्राण घेऊन येते. यामध्ये असणारे प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स हे केसांना व्यवस्थित दुरुस्त करते आणि केसांमधील फॉलिकल्सच्या आतपर्यंत जाऊन पोषण देते. पण हे लावण्याची एक पद्धत असते, तशीच ती वापरावी. कंडिशनर बरोबर तुम्ही कॉफी पावडर मिक्स करून केसांना लावा आणि साधारण 20 ते 30 मिनिट तसेच ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमचे केस अधिक मुलायम आणि चमकदार होतील. तसेच तुमचे केस जर नैसर्गिक ब्राऊन असेल तर तुम्ही फिल्टर कॉफीचा वापर करू शकता. तुमच्या केसांना यामुळे अधिक चमक मिळते. कॉफी पिण्याच्या पाण्यात मिसळा आणि शॅम्पू केलेल्या केसांना ही पेस्ट लावा. साधारण 10 ते 15 मिनिट पर्यंत कोमट पाण्याने केस धुवा. टॉवेलने केस सुकल्यावर तुम्हाला याचा चांगला परिणाम दिसून येईल. तुम्हाला थकवा अथवा आळस आला असल्यास एनर्जी ड्रिंक म्हणून कॉफी काम करते. वास्तविक कॉफीमध्ये असणारे कॅफेनमुळे तुमच्या रक्तात फॅटी ॲसिड निर्माण होते आणि त्यामुळे तुम्हाला उत्साह येतो. मेहनत करणाऱ्या व्यक्तींना स्टॅमिना वाढवण्यासाठी कॉफीची मदत होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दिवसातून 2 कप अथवा 1 कप कॉफी दुधासह अथवा ब्लॅक जशी आवडेल तशी प्यावी, पण यामध्ये शुगरचे प्रमाण अधिक असू नये. कॉफीचा फ्लेवर जास्त राहू द्यावा. एक्सपर्टच्या सांगण्यानुसार तुम्ही जर रोज 2 ते 3 कप साखरेशिवाय कॉफी चालू केली तर मधुमेह होण्याचा धोका साधारण 50% कमी होतो. तसेच कॉफीमुळे मधुमेहाचा धोकाही टाळतो असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या नियमित जीवनशैलीत कॉफीचा समावेश करून घ्यायला हवा, जेणेकरून मधुमेहापासून तुम्हाला दूर राहता येईल. तुम्हाला प्रत्येकाला याची कल्पना असते की कोणत्याही गोष्टीचे अतिसेवन चांगले नाही. कॉफीच्या बाबतीतही हे खरे आहे. याचे सेवन अधिक प्रमाणात घेतल्यास त्याने नुकसानही होते. कॉफीने नक्की काय नुकसान होते ते आता आपण जाणून घेणार आहोत. कॉफीमध्ये कॅफेन अधिक असल्याने झोप उडते. कॉफीचे व्यसन लागते, जे सोडणे कठीण आहे. कॉफी पिणारी व्यक्ती धूम्रपान आणि दारू घेत असल्यास शरीरावर वाईट परिणाम होतो. गरोदर महिलांनी 2 पेक्षा अधिक कप कॉफी पिऊ नये, त्याने गर्भपात होण्याची शक्यता असते. चला तर मग आजच्या व्हिडिओपुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक्सपर्टच्या सांगण्यानुसार तुम्ही जर 2 ते 3 कप कॉफीमध्ये कॅफेन अधिक असल्याने झोप उडते आवश्यक आहे. यासाठी तुम्ही घरगुती तसेच नैसर्गिक उपचारांची मदत.